जय मतदान, जागो ग्राहक जागो. उद्या दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्ह्याची लोकसभा मतदारसंघाची निवडणूक होत आहे. आपणही प्रत्येकाने डॉक्टर, वकील, इंजिनियर, शेतकरी, बळीराजा, गोसेवक, प्राणीमित्र, सर्व क्षेत्रातली शे भंगार असणारे सर्व सर्व क्षेत्रातल्या लोकांनी मतदान करण्याचा अधिकार सर्वांना लोकशाही बळकट करण्याचा दिलेला आहे. या ठिकाणी अशा पद्धतीची शाई लावल्या जाते मतदान केल्यानंतर. म्हणून आपणही मतदान करून आपला हक्क बजवावा. तुम्हाला विकासाला मतदान करायचं, विकासाला करा. ज्या व्यक्तीला तुम्हाला आवडत नसेल अशा व्यक्तीला करा. ज्या व्यक्ती तुम्हाला आवडत असेल त्या व्यक्तीला करा. जे कोणी तुमच्या जवळचे असतील त्यांना करा. आणि जे तुम्हाला काहीच आवडत नसेल तर तुम्ही नोटा एक नोटाचं नावाचं खाली बटन असते, त्या बटनाला दाबून तुम्ही प्रचंड मताने कोणालाही व्यक्ती म्हणजे लोकशाहीला प्रचंड हे करून एक जागरूक रूपांतर करा. अठरा वर्षाच्या पुढच्या व्यक्तीपासून तर शेवटच्या याच्यापर्यंत मतदान करू शकतात. यावर्षी गेल्या वर्षी त्रेसष्ट टक्के मतदान झालं होतं परभणीमध्ये, तर यावर्षी त्र्याण्णव टक्के व्हायला पाहिजे असा दृष्टिकोन आहे. या ठिकाणी अनेक सर्व सामाजिक क्षेत्रातल्या व्यक्तींनी, डॉक्टर लोकांनी तीस टक्के सवलत दिलेली आहे. अशा अनेक वेगवेगळ्या उपक्रमातून लोकांनी मतदान वाढण्यासाठी रेल्वे फुकट आहे, बस फुकट आहे, असे अनेक उपक्रम आहेत. म्हणून आपण मतदान करून एक जनजागृती, जागो ग्राहक जागो, मतदान हे अशा पद्धतीचं झालेलं आहे. पोस्टाच्या माध्यमातून तुम्हीही करा आणि आम्हालाही.